नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA Marathi.
Ramzan Eid निमित्ताने गृहउद्योग, महिला बचत गट व लघुउद्योग व्यावसायिकांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने मुकुंदनगर येथे अपना बाजार शॉपिंग फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं होतं. मुकुंदनगर येथील CIV सोसायटीच्या मैदानावर 30 मार्चपासून हा बाजार भरला होता. अकीस सय्यद यांनी अपना बाजार शॉपिंग फेस्टिवलचं हे तिसरं वर्ष असून यामध्ये रमजान ईदसाठी लागणारे साहित्य व विविध वस्तूंचे स्टॉल लावण्यात आले होते. काल 10 तारखेला अपना बाजार येथे लकी ड्रॉचं आयोजन करण्यात आलं होतं. या लकी ड्रॉमध्ये 25 विजेत्यांना चांदीचं नाणं मान्यवरांच्या हस्ते देण्यात आलं. या बाजारच्या माध्यमातून युवकांना रोजगाराच्या नवीन संधी देखील उपलब्ध झाल्या.
सर्वांना ईद उल फितरची शुभेच्छा. आणि अकीस साहेबांनी जे केलेलं आहे इथं प्रोग्राम, त्याच्यावर मी त्यांचा आभार मानतो की त्यांनी आम्हाला इथं बोलवलं आणि आमचा सत्कार पण केलं. आणि हे जे प्रोग्राम यांनी जे केलेलं आहे त्याच्यापासून जे छोटे लघु उद्योगवाले जे लोक असतात त्यांना इथचे भरपूर म्हणजे शॉपिंग इथं लोक करायला येतात आणि त्यामुळे जे शॉपिंगवाले असतात आणि दुकानवाले जे छोटे मोठे कामगार असतात त्यांना भरपूर सपोर्ट भेटतो आणि त्यांना इथचे म्हणजे आणि प्लस हे जे आपण लॉटरीचा प्रोग्राम केलेला आहे त्याच्यामध्ये पण त्यांना हे जे आपण प्रोग्राम केलं आहे त्याचे वतीने त्यांना जास्त फायदा भेटणार आहे. आणि मी यांना विनंती करतो अकीस भावांना की हे जे प्रोग्राम आहे हे सतत चालू राहू द्या आणि सर्वांना परत एकदा ईद उल फितरची अनेक अनेक शुभेच्छा.
रमजान ईदच्या सर्वांना शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षी देखील अपना बाजार शॉपिंग फेस्टिवल भरवला आहे. हा आमचा तिसरा वर्ष आहे. यामध्ये सर्व सर्व लोकांनी स्टॉल लावले होते. त्या स्टॉल धारकांचे सुद्धा मी आभार मानतो. आणि आपण पाहताय सगळे नगरकर झाले, नगरच्या बाहेरून देखील लोक येत आहे. आणि तसेच आम्हाला ज्यांनी सहकार्य केलं होतं, आमचे जे स्पॉन्सर होते, नुरानी स्वीट झाला किंवा आपलं युनिक कलेक्शन झालं, तसेच ग्रँड कुरेशी हॉटेल झालं, वसीम ज्वेलर्स झालं, आम्ही त्यांचे बी आभार मानतो. आणि यामध्ये जे लघु उद्योग होते, आम्ही त्यांना आमचा उद्देश होता की लघु उद्योजकांना कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळवून द्यावा. रमजान निमित्त आम्ही एक छोटासा हा प्रयत्न केला होता, अपना बाजार भरवला होता. यामध्ये सगळं लघु उद्योग होते, महिला बचत गट होते, लघु उद्योगांना चांगला एक प्रोत्साहन मिळाला, त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळाला. आणि आमचा जो उद्देश होता की लघु उद्योजकांना एक चांगला प्लॅटफॉर्म मिळावा, तो 100% पूर्ण झाला. आपण ही गर्दी बघून आम्हाला असं वाटतंय.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.